मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत राज्याच्या दृष्टीने अत्यंत मोलाचे आणि व्यापक परिणाम करणारे एकूण सहा निर्णय घेण्यात आले. हे निर्णय सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक आणि पर्यावरणीय विकासाच्या दिशेने महत्त्वाचे ठरणारे आहे. राज्यातील रस्त्यावर राहणाऱ्या बालकांचे पुनर्वसन करण्यासाठी फिरते पथक योजना राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात एकोणतीस महापालिका क्षेत्रात एकतीस मोबाईल व्हॅन कार्यरत राहतील. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत या योजनेची कार्यवाही केल्या जाईल. या योजनेसाठी एकूण आठ कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत होम स्वीट होम योजनेमध्ये घर मिळालेल्या प्रकल्प बाधितांना आता घराच्या भाडेपट्टा करारासाठी फक्त हजार रुपये मुद्रांक शुल्क भरावे लागणार आहे. याआधी हे शुल्क मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. महसूल विभागामार्फत हा निर्णय लागू केला जाईल. नैसर्गिक वाळूच्या तोट्यामुळे पर्यावरणावर होणारा परिणाम लक्षात घेता कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी देण्यात आली. प्रत्येक जिल्ह्यात पन्नास व्यक्ती किंवा संस्थांना यम सँड युनिट स्थापन करण्यासाठी सवलती दिल्या जातील. युनिट स्थापन करणाऱ्यांना प्रति टन रुपये दोनशे इतकी सवलत मिळेल. यामुळे पर्यावरणाच्या हानीपासून बचाव होईल आणि बांधकाम क्षेत्राला पर्यायी स्रोत मिळेल. हा निर्णय महसूल विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात असलेल्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या समितीचा अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकृत केला आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारवर ऐंशी कोटींचा आर्थिक भार पडणार आहे. हा निर्णय वित्त विभागातर्फे अंमलात आणला जाणार आहे. राज्यातील शासकीय I T I या सार्वजनिक खासगी भागीदार तत्वावर अद्ययावत करण्याचा निर्णय घेण्यात आला. या धोरणामुळे I T I संस्थांना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण केंद्र बनवले जाईल. उद्योग क्षेत्र आणि I T I यांच्यातील समन्वय वाढवून विद्यार्थ्यांची रोजगार क्षमता आणि कौशल्ये वाढवली जातील. विशेष भर प्रॅक्टिकल आणि अप्लाइड लर्निंगवर राहणार. या निर्णयाची अंमलबजावणी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग करणार आहे. राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाच्या Maharashtraतील उपकेंद्रासाठी नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यातील चिंचोली येथील वीस पॉईंट तेहतीस हेक्टर आर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे राज्यातील न्यायवैद्यक शिक्षण आणि संशोधनाला चालना मिळेल. हा निर्णय महसूल विभागामार्फत अंमलात आणला जाईल. या सहा महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सामाजिक न्याय, औद्योगिक विकास, शिक्षण सुधारणा आणि पर्यावरण संवर्धन या सर्व क्षेत्रामध्ये राज्य सरकारने ठोस पावले उचलली आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली ही धोरणं भविष्यातील Maharashtraसाठी अत्यंत मोलाची ठरणार आहेत.